दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे येथील गावच्या मध्यभागी असलेल्या जिल्हा परिषदेच्या जीर्ण झालेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागील बाजूवर आज सकाळी वादळी वाऱ्याने झाड पडले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली असल्याची माहिती कसबा तारळे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओंकार चौगले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत जुनी जीर्ण झाल्यामुळे 2019 साली जिल्हा परिषदेमार्फत निर्लेखन करण्यात आले होते. ही इमारत वापरल्या योग्य नसल्याने या इमारतीतील अर्धाच भाग सध्या रुग्णसेवेसाठी वापरात आहे. आज सकाळी 8:30च्या दरम्यान या इमारतीच्या छतावरती वृक्ष कोलमडून पडला. यामध्ये छताचा काही भाग फुटून वृक्ष इमारतीमध्ये घुसला. हा वृक्ष वापरात नसलेल्या भागावर पडल्याने मोठा अनर्थ टळला. कसबा तारळे परिसरातील 22 गावांसह 44 वाड्या वस्तीतील रुग्ण या आरोग्य केंद्रामार्फत सेवा घेतात, तर रोज शेकडो लोकांची तपासणी केली जाते. सध्या इमारत नादुरुस्त असल्याने पेशंटला ॲडमिट करून घेतलं जात नाही, तरीही दररोज 100वर OPD दवाखान्यात होतात. कसबा तारळे परिसरातील ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन आमदार आबिटकर यांच्या प्रयत्नातून शासनामार्फत या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी इमारत नसल्याने मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालयासाठी इमारत बांधून मिळावी अशी मागणी कसबा तारळे ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कसबा तारळे प्राथमिक आरोग्य केंद्राची जी इमारत आहे ती पूर्ण जीर्ण झालेली आहे, ती निर्लंगीला आलेली आहे. आजच या बिल्डिंगवर झाड कोसळून पडलेलं आहे. तर कसबा तारळे गावामध्ये उपजिल्हा रुग्णालयासाठी मागणी केली असता त्याला मंजुरी मिळाली आहे. त्याचे काम लवकरात लवकर व्हावं व या गावाला प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 44 खेडी व 22 गावांचे रुग्ण इथं रोजचे 100 ते 150 OPDसाठी असतात. त्यासाठी आम्ही तात्पुरती ग्रामपंचायतीमार्फत व्यवस्था करून दिलेली आहे. तरी प्रशासनाने उपजिल्हा रुग्णालयासाठी लवकरात लवकर निधी लावून काम सुरुवात करून घ्यावे ही नम्र विनंती.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.